नमस्कार मित्रांनो, आम्ही चॅनल नवीन खोललेला आहे. हा संध्या ठोंबरे म्हणून ह्या चॅनलचं नाव आहे आणि आम्ही फक्त मनोरंजन म्हणून आपला हा चॅनल खोलला आहे. त्यामध्ये आम्ही शेतकरीच आहोत आणि शेतीविषयी आम्ही तुम्हाला सगळे दाखवणार आहे की शेती करताना किती अडचणी येतात आम्हाला, काय असं दाखवणार आहे, किती फायदा किती तोटा होतोय ही दाखवणार आहे आम्ही तुम्हाला. आणि दुसरं म्हणजे सांगायचं झालं तर आम्ही वातावरण आपलं गावाकडचं कसं असतं कसं असतं हे दाखवणार आहे त्यामध्ये, दुसरं काय नाही. आम्ही सकाळ उठल्यापासून संध्याकाळ झोपूस्तोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये काय होतं हे तुम्हाला आम्ही दाखवणार आहे की बाबा आम्ही कशा कशा परिस्थितीला सामोरे जातो आणि कसे काय काय करतो हे तुम्हाला आम्ही या चॅनलमार्फत दाखवणार आहे. असं म्हणतात की शेतकरी पूर्ण जगाचा पालन करता आहे आणि आहे पण पण त्याच्या जीवनात काय घडतं हे कुणालाच माहीत नसतं. तो प्रत्येक परिस्थितीला सामोरे जातो. मला कधी असं दाखवत नाही की मी दुःखी आहे की बाबा माझं हे झालंय, नुकसान झालंय. हे नुकसान झालं तरी ते ती झेलायची त्याची पूर्ण ताकद असते शेतकऱ्याकडे. त्यामुळे शेतकरी माझ्या भावा बहिणींना मला सपोर्ट करा तुम्ही. आम्ही एक दोन व्हिडिओ टाकलेले आहेत यूट्यूबवर, ते आमचे व्हिडिओ कसं आहेत हे कमेंटमध्ये आम्हाला तुम्ही सांगा आणि जरी काय चुकत असलं आमचं तरी आम्हाला माफ करा आणि सांगा. आमच्या काही आम्ही काही ह्यानं व्हिडिओ करत नाही, काल्पनिक गोष्टीवर व्हिडिओ करतो आम्ही. नवीन चॅनल असल्यामुळे काय चुकी जरी आमची झाली असली तरी आम्हाला माफ करा. आमचं आठवड्यातनं फक्त 2-3 ब्लॉग येतील, हे तुम्ही जास्त प्रमाणात शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा, कमेंट पण करा आमच्या ब्लॉगला.